त्रिगुण ओझे झडपन रचोनी लोटून दिसी महापुरी आवर्त ओढ सापडलिया मन ते ते कैची उरे उरी रैया ऐसे लटकेची गाराणे देवो मी किती तव तुझ नये काकुलती बाप रखुमा देवी वरा विठ्ठला म्या तुझ माझी घेतली सुती रैया. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. वेठी ऐसा भाव न करिया हाच उपाव रूप उसवी न जीवा अवघा येच ठाई हेवा कृपणाचे परी लेखा पड निमेशवरी तुका म्हणे असा संविधची जगदीशा. श्रीमद भगवद्गीता अध्याय 6 श्लोक 16चं चिंतन आपण करतो आहे की योगीजनांसाठी आहार आणि निद्रा याचं नियमन सांगितलं आहे महाराज. कारण देहाच्या विषयी नियोजन जमत नाही तोपर्यंत जीव परमार्थाच्या मार्गात येऊ शकत नाही महाराज. या विषया वाचून काही अनेक रम्यची नाही ऐसा स्वभावची पाही इंद्रियांचा. इंद्रियांचा स्वभाव आहे महाराज विषयात रममान होणं. एखादी गोष्ट जीवाला आवडली, एखादा पदार्थ जीवाच्या ठिकाणी आवडला, तो समोर दिसला की जिभेला पाणी सुटणं आणि तो पदार्थ खावा असं मनात येणं आणि तो यथेच्छ खाणं यालाच फक्त जगणं म्हटलेलं नाही महाराज. युक्त आहार विहारस्य युक्त चेष्टस्य कर्मसु, त्या ठिकाणी प्रमाण पाहिजे. तुका म्हणे जगदीशा सन्निधची जगदीशा, तुका म्हणे असा सन्निधाची जगदीशा. अतिरेक नको आहे त्या ठिकाणी. 6 तासापेक्षा जास्त झोप घेऊ नये, निद्रा सांगतं महाराज. आहार ओंजळीमध्ये मावल इतकाच आहार पाहिजे, ते प्रमाण ठेवलेलं आहे. म्हणून तर जैन मुनी जे असतात ते ओंजळ फक्त करतात आणि ओंजळीमध्ये जितकं मावल तितकंच आहार ते घेत असतात. तेच त्याचं प्रमाण आहे महाराज.
सगळ्या गोष्टींचं नियोजन शास्त्राने ठरवून दिलं आहे. 6 तासापेक्षा जास्त झोपू नये. अहो काहींचं आयुष्य झोपेत जातं. म्हणूनच आहाराविषयी सांगितलं जातं, झोपेविषयी सांगितलं जातं, कारण हे दोनच जीवाच्या ठिकाणी आळस निर्माण करत असतं. जास्त खाल्लं, निषिद्ध खाल्लं तर झोप येणारच. वाघ सिंहाचं आयुष्य बघा, 75% आयुष्य झोपेत जातं महाराज, परिणाम होतो त्याचा. आणि तेच घोडा बघा, 25% सुद्धा झोप नाही, शाकाहारी आहे घोडा. मग ताकद निर्माण होण्याकरता मांसाहार खायला पाहिजे, हे कुठल्या शास्त्रात सांगितलं आहे? प्रत्यक्ष प्रमाण, प्रत्यक्ष उदाहरण आपल्या समोर आहे महाराज. म्हणून सदैव अलर्ट असतो. याचा अर्थ इतके उपवास करूनही जर परमार्थ प्राप्ती होत नसेल तर त्या उपवासाला अर्थ काय? त्याकरता जागृत राहायला पाहिजे. शरीराला जे आवश्यक आहे, जितकं आवश्यक आहे तितकं द्यायलाच पाहिजे. ते ज्या त्याचा अतिरेक होता कामा नये आणि ते कमीही पडता कामा नये. अत्यल्पही राहू नये, अत्यल्प खाऊ नये, अतिशय कमी झोपू नये किंवा झोपण्यामध्येच आयुष्य जाईल इतकी झोप घेऊ नये किंवा खाऊनच रोगाला आमंत्रण दिलं जाईल इतकंही खाऊ नये. थोडक्यात काय, सर्व काही नियमात असावे असा संदेश भगवंत अर्जुनाला देत आहेत. आपलं चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6 श्रीमद भगवद्गीता श्लोक 16. नात्यश्नतस्तु योगोस्ति नचैकांत मनस्निता नचाति स्वप्नशीलस्य जाग्रतो नैव च अर्जुन. यावर भाष्य करताना माऊली 348 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, म्हणून अतिशय विशेष विषयो सेवावा तैसा विरोधू नोहावा का सर्वता निरोधास हेही नको. अर्थात म्हणून विषयाचं अतिसेवन करावं अशी विरोधी वृत्ती नसावी किंवा त्याचा सर्वथैव त्याग करून टाकावा, ते विषयच घ्यायचे नाही असा आग्रही धरणं योग्य नाही. त्या ठिकाणी जे आवश्यक आहे तितकं शरीराला ते द्यायलाच पाहिजे. इंद्रियांचा स्वभाव आहे महाराज, विषय दिल्याशिवाय ते तृप्तही होत नाही, परंतु त्याचा अतिरेक असता कामू नये. खाल्ल्याशिवाय जिवंत तरी कसं राहता येईल महाराज, परंतु खातच राहावं म्हणून जीवन असाही समज करून घेऊ नये. म्हणून अतिशय विषयो सेवावा तैसा विरोधू नोहावा का सर्वथा निरोधामा हेही नको. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.